नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
देशभरात रविवारी रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. ग्रामीण भागातही प्रभू श्रीराम नामाचा गजर करत रामनवमी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर येथे देखील रामनवमी उत्सव समिती आणि बजरंग दल साकूर पठार भागाच्या वतीनं रामनवमी उत्सवानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शेकडो रामभक्तांनी सहभाग घेतला होता. साकूर चौफुली ते बसस्थानक तसेच बाजारपेठेतून ही भव्य मिरवणूक निघालेली होती. यावेळी प्रभू श्रीराम नामाचा गजरानं अक्षरशः साकूर बाजारपेठ दुमदुमून गेली होती. तसेच अवघं साकूर भगवेमय होऊन गेलं होतं. मात्र यावेळी मिरवणुकीमध्ये एक वेगळंच चित्र बघायला मिळालं. ही मिरवणूक अतिशय उत्साहात बस स्थानकापर्यंत आल्यानंतर मिरवणुकीमध्ये काही पोस्टर झळकवण्यात आले. महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी कठोर कायदा लागू व्हावा, अहमदनगर नाही आता अहिल्यानगर, हिंदू धर्म वाढवा, धर्मांतरण थांबवा, जाती जाती सोडूया, हिंदू सारे जोडूया, हिंदूंच्या सुरक्षेसाठी एकत्र येऊ, बांगलादेशी हिंदूंना संरक्षण मिळवून देऊ, गाय वाचवा देश वाचवा अशा मजकुरांचे विविध पोस्टर झळकवण्यात आले. त्यामुळे या पोस्टरनं एकच लक्ष वेधलं गेलं. विशेषतः मिरवणूक संपेपर्यंत हे पोस्टर दिसून येत होते. त्यामुळे या पोस्टरची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.